साठी एसटी जेवढ्या खिडक्यात ना तेवढ्या खिडक्यातून मोबाईल बाहेर निघाला जरांगे पाटलांना टिपण्यासाठी, त्यांचा व्हिडिओ काढण्यासाठी, त्यांचा फोटो काढण्यासाठी. जरांगे पाटलांची क्रेज एसटीतल्या प्रत्येक खिडकीमध्ये, नव्यातल्या प्रत्येक घरामध्ये जरांगे पाटील. मंचरमध्ये संघर्ष होता म्हणून जरांगे पाटलाचं आगमन आणि जरांगे पाटलाचं या ठिकाणी आगमन झाल्याच्या नंतर भव्य दिव्य स्वागत. स्वागत झाल्याच्या नंतर हजारो गाड्या मंचर मधून ताफ्यामध्ये शामिल, ताफ्यामध्ये हजारो गाड्या शामिल. आणि ही पहा गर्दी, ही गर्दी मंचरमध्ये. इथून चाकण, चाकण आणखी 33 किलोमीटर. चाकणच्या आधीच वादळ मंचरमध्ये आणि चाकणमध्ये तर तुफान, तुफान. चाकणमध्ये चाकण पूर्ण जाम आहे भावानो. मंचरमध्ये बघा कसं तुफान गर्दी. हा हा, वर पट्टे आणि इसको बोलते मराठे.